हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळी छान असं वातावरण झालेलं आहे आणि साईसुद्धा चालण्यासाठी गेला होता. तर आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजेच गणपती बाप्पा येणार होते त्या दिवशीचा. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा आणि अजूनपर्यंत देखील आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा येण्या दिवशी बऱ्याच जणांना सुट्टी देखील असते. शाळेला तर सुट्टीच असते, पण जे कंपनीत जातात त्यांना देखील सुट्टी असते किंवा कोण कोण सुट्टी घेतं. तर या इथे साई आणि साईचे पप्पा सकाळी चालायला गेले होते. त्यांनी तिथलं छान असं दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे. तुम्ही आवाज देखील पाहू शकता, अगदी पक्ष्यांचे चिवचिवाट, छान असे आवाज सुद्धा यामध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहेत. बऱ्याच जणांची आता बाजरी कोणाची काढून झाली किंवा कोणाची काढायला आलेली आहे, कारण की हे दिवस बाजरी काढणीचीच आहेत. घट बसायच्या आधी किंवा गणपतीमध्ये बाजरी ह्या काढल्या जातात. जी बाजरी आपण पालखीच्या वेळेस म्हणजे आषाढ महिन्यात टाकतो तीच बाजरी या टायमिंगला काढायला येते, म्हणजेच दोन ते तीन महिन्यानंतर बाजरी काढायला येते. घरी आल्यानंतर ना त्यांची काम, ज्या दिवशी मिस्टरांना सुट्टी असते त्या दिवशी त्यांच्याकडे रिलॅक्स असा वेळ असतो, त्यामध्ये ती त्यांची आवडती कामे करतात. तर या इथे जी बकरी आहे ती त्यांनी धुवून काढली, तसेच गोठासुद्धा धुवून काढला, म्हशीसुद्धा धुवून काढल्या. तर सकाळी सकाळी त्यांना एवढं लवकर होत नाही, तरी देखील ते त्यांची बरीचशी कामे करून कंपनीत जात असतात. तर या इथे आपल्याला आमच्या वस्तीतले गणपती बाप्पा बसवायचे आहेत. तर लहान मुलांची सकाळपासूनच गडबड चालू होती, ती म्हणजेच वर्गणी गोळा करण्यासाठी. तर आता प्र प्रत्येकजण वस्तीमध्ये जेथे म्हणजे सगळे सहभागी होतात, तर प्रत्येकजण वर्गणी ही काढतातच. तसेच दररोज नऊ दिवस गणपतीच्या वेळेस जेवण देखील असतं. आता हे पुढे जाऊन मी शूट नाही घेतला, आमच्या खिडकी घराच्या मागेच ते आहे तिथूनच मी शूट घेतलं. त्यानंतर ना साई गेला म्हणतो म्हणजेच मामाच्या घरी गणपती बसवण्यासाठी. तर सासर माहेरमधलं अंतर कमीच आहे. तर माझ्या भावांनी साईला आणि त्याच्या पप्पांना गणपती बाप्पा बसवण्यासाठी बोलवलं होतं. तर साईची हौस म्हणजेच मलाच गणपती बाप्पा घ्यायचा आहे, पण मूर्ती ही मोठी आहे आणि ही जी मूर्ती आहे त्याला बावीस ते तेवीस वर्ष झालेले आहेत आणि ती मूर्ती दर म्हणजे दररोज देव्हाऱ्यामध्ये पूजली जाते आणि विसर्जनासाठी विसर्जनासाठी दुसरी मूर्ती आणतात. तर या इथे पूजा झाल्यानंतर ना गणपती बाप्पांची आरती देखील केली. आणि कसं असतं, आम्ही लग्नाच्या आधी सगळेजण एकत्र मिळून गावात जाऊन गणपती बाप्पांची मूर्ती आणायचो. छान अशी <clears throat> म्हणजे आरती म्हणजे आरतीला जेवढे जण असतील तेवढी मज्जा पण येते आणि छान पण वाटतं. त्यामुळेच यावर्षी साई आणि साईचे पप्पा देखील गेले होते. आणि जो आमच्या वस्तीतला गणपती बाप्पा आहेत ते बसवण्याच्या आधी ते परत आले. तर ही जी मूर्ती आहे म्हणजे जी कायमस्वरूपी आपल्या घरात आहे त्या मूर्तीला दरवर्षी चांदीची एखादी वस्तू हे मम्मी करतच असते. तर यावेळेस हे कान यावर्षी केले होते. तर खरंच घरात खूप प्रसन्न वाटतं असं काही देवाचं कार्य असलं की, गणपती बाप्पा असो किंवा आता घट पण येणार आहेत ते. आणि तिथून आल्यानंतर ना लगेच जे आमच्या वस्तीत गणपती बाप्पा बसवतात ती मूर्ती आणण्यासाठी गेले. आणि जसं म्हटलं जातं एक गाव एक गणपती, त्याच प्र पद्धतीने म्हणावं लागेल, कारण की आमच्या वस्तीमध्ये घरगुती असा कुठेच ग म्हणजे कोणाच्याच घरी गणपती बाप्पा बसत नाहीत. एक म्हणजे पूर्ण वस्ती मिळून एकत्रच गणपती बाप्पा एकच गणपती बाप्पा बसवतात आणि सगळेजण संध्याकाळच्या आरतीला हजर असतात. ते आता तुम्ही इथून पुढे पाहू शकता. तर सगळी लहान लहान मुलं टेम्पोत गणपती बाप्पा आणण्यासाठी गेले होते. तर या इथे तुम्हाला पाहायला भेटेल अगदी अगदी ज्येष्ठ मंडळींपासून सगळ्यांचीच या इथे हजेरी असते. तर हा व्हिडिओ इथेच न थांबवता तिथेच पुढे लगेच मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे, कारण की दुसऱ्या दिवशीचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल आहे, म्हणजे त्या दिवशीपासून जेवण चालू होणार होते. आणि या इथे मी घरातलं काम जास्तीचं करून घेतलं, म्हणजेच हे कपडे आवरणं, कारण की कपाटात इतका पसारा झाला होता आणि जेवढे कपडे आपण ठेवू साचून ठेवतो तेवढा पसारा जास्त होतो. न वापरणारे लहान मुलांचे कपडे देखील काय करावे हा प्रश्न पडतोच. तर साईचे भरपूर असे म्हणजे तो जन्मल्यापासूनच्या आत्तापर्यंत पाच वर्षापर्यंत मी त्याचे कपडे कोणाला दिले सुद्धा नाहीत आणि काय नाही. मग अशा वेळेस कपड्यांचं काय करावं असा प्रश्न हा पडतोच. तर त्यामुळे त्याचे सगळे कपडे आता व्यवस्थित काढून मी ठेवून दिले दिलेले आहेत. अजूनही असे कपडे आहेत की ते त्यांनी घातलेच नाहीत. आणि मग यातले तरी बरेचसे कपडे जे नवीन बाळ आहे त्यांना दिले, कारण की हे कपडे नवीनच आहेत. त्यानंतर ना संध्याकाळची आजची पहिली पंगत होती दुसऱ्या दिवसाची, त्यासाठीची जी आहे ते साफसफाई चालू आहे.
तर साईनी हा व्हिडिओ घेतला आणि संध्याकाळचा स्वयंपाक नाही म्हटल्यावर एक टायमाचा स्वयंपाक नसल्यावर महिलांना तर चांगलेच वाटतं. त्यामुळेच मी दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. म्हणजेच रानातली जी गवार आणली ती निवडून ठेवली. तर या इथे तुम्ही पाहू शकता स्वयंपाकात मध्ये केलं होतं भात, सांबर आणि बुंदी असं जेवण होतं. रोज आता नऊ दिवस वेगवेगळ्या पद्धतीची म्हणजेच भात, सांबर, बुंदी, जिलबी किंवा पावभाजी, पुरी भाजी असं जेवण तर असणारच आहे आणि ते तुम्हाला पाहायला मिळेलच. तर संध्याकाळी सात मुलं ज्यावेळेस शाळेतून आले की अभ्यास करून घेतात, म्हणजे कालच्या दिवशी तरी त्यांनी सुट्टीच होती, त्यामुळे पूर्ण दिवस गणपती बाप्पांपाशीच खेळण्यात घालवला. आणि ज्यावेळेस सगळे लहान मुलं एकत्र येतात त्यावेळेस छान वाटतं. तर या इथे सगळ्या मुलांचा डान्स असं चालू होता. आणि लहान मुलं म्हटलं की ती अजिबात दमत नाहीत. खेळ म्हणू नका किंवा त्यांना आता कोणतंही काम सांगितलं की ते लगेच करणार, कारण की हे गणपतीचे दिवसच असे असतात लहान मुलांचे, त्यांना भरपूर अशी मज्जा या इथे येत असते. मंडळ जरी छोटं असलं तरी अगदी जिथल्या तिथं सगळं गणपतीचे करतात. म्हणजे सगळी आरतीला जेवढ्या वस्तीत लोक आहेत तेवढी सगळी आरतीला या इथे हजर राहतात. आणि ज्या दिवशी ज्यांचं जेवण आहे त्यांचाच प्रसाद असतो आणि प्रसादामध्ये कंपल्सरी मोदकच केले जातात संध्याकाळी. आणि ते मोदक शंभर म्हणजे एकशे एक तरी करावेच लागतात, कारण की सगळ्यांना एक एक मोदक हा गेलाच पाहिजे. आरती झाल्यानंतर न लगेच जेवणाला सुद्धा सुरुवात झाली, कारण की लहान लहान मुलं असतात आणि मग त्यांना भूक देखील लवकर लागते. मग जेवण झाल्यानंतर न जे काही कार्यक्रम आहेत ते घेतले. आधी महिलांची पंगत, ज्येष्ठ मंडळींची पंगत बसली. तर त्या दिवशी जेवणामध्ये होती ती म्हणजेच भात, सांबर आणि बुंदी. त्यानंतर ना संगीत खुर्चीचा देखील कार्यक्रम झाला. लहान मुलांची संगीत खुर्ची बघायला खरंच मज्जा येते, कारण की त्यांना पळायचं कसं ते समजत नसतं, अधूनमधून तर ते पळतच असतात. तर असेच तुम्हाला आता रोज नवनवीन आमचे ते जे काही खेळ होतील ते व्हिडिओ नक्कीच दाखवले जातील. लहान मुलांचे खेळ बघायला वेगळीच मज्जा असते. आणि तुम्ही म्हणताल यात काय नवीन, तर प्रत्येक गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने मुलं खेळ खेळतात किंवा प्रत्येक मुलं हे वेगवेगळे त्यांच्यातले कलागुण दाखवत असतात. तर या इथे साईला देखील खेळायला जा म्हणत होते, पण तो गेला नाही.
आधी लहान मुलांची संगीत खुर्ची झाली, त्यानंतर ना त्यापेक्षा थोड्या मोठ्या मुलांची संगीत खुर्ची झाली. आणि अशा पद्धतीने किती कार्यक्रम पुढं घ्यायचा म्हटलं तरी होत नाही, कारण की लहान मुलं असतात ती थकतातच. ते नाही म्हटले तरी ते आपल्याला समजतं. अशा पद्धतीने शेवटचा एक छान असा सगळ्यांचा मिळून डान्स झाला. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.